ह्यापूर्वी ते याचं आंब्याचं मोठं एक झाड होतं, असं मोठं असं पसरलेलं झाड होतं. तर ते झाड पडलं नंतर ते त्याच्यानंतर मग हे आता इथे जीर्णोद्धार करण्यासाठी हे सगळं बांधलं गेलं आणि त्या पिंपळाला आता उधळून जीर्णोद्धार केला जातो.
मालवण तालुक्यातील कट्टा गुरामवाडी तेलीवाडी येथील प्रख्यात जागृत श्री देव रावलेबुवा महापुरुष ब्राह्मण देवस्थान येथे सार्वजनिक श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. 27 फेब्रुवारीला आयोजित या सोहळ्यात असंख्य भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी गेली कित्येक वर्षे श्री सत्यनारायणाची महापूजा करण्यात येत होती. मात्र श्रीदेव रावलेबुवा स्थळाचा प्रथम पुनर्प्रतिष्ठापना बुधवार दिनांक 27 फेब्रुवारी 2028 या दिवशी करण्यात आल्यानंतर या उत्सवाला मोठे स्वरूप आले. या वाडीतील सर्वजण एकत्रित येऊन यथाशक्ती योगदान देऊन हा उत्सव साजरा करतात. हे देवस्थान 12 पाचातील मुख्य जागृत देवस्थान आहे. यंदा या दिवशी सकाळी या देवस्थानचे मुख्य सेवेकरी दशरथ संभाजी तळावडेकर यांच्या हस्ते श्रीदेव रावलेबुवा ब्राह्मण देवस्थानला जलाभिषेक करून पूजा करण्यात आली. त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. यंदा या पूजेचा मान भिवा जयराम इब्रामपूरकर आणि सौ शीतल इब्रामपूरकर या उभयतांना मिळाला. पुरोहित म्हणून आंबेरे येथील विद्याधर फडके यांनी मंत्रोच्चाराने पूजापाठ केला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. दुपारी आणि रात्री सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी साळेल कुळकरवाडी येथील अष्टविनायक भजन मंडळ व त्यांच्या बुवा कुमारी अंकिता गावडे यांनी सुस्वर भजन सादर केले. रात्री दत्तमाऊली प्रासादिक दशावतारी नाट्य मंडळाचा सहस्त्र नागबळी हा महान पौराणिक नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख सेवेकरी दशरथ संभाजी तळावडेकर, सिंधुदुर्ग जिल्हा तेली समाज उन्नती मंडळाचे सल्लागार बापू तळावडेकर, प्रशांत जयवंत इब्रामपूरकर, जयराव अर्जुन तळावडेकर, केशव रमेश तळावडेकर, प्रकाश भास्कर फाटक, निखिल निलेश शिरोडकर, बाळा श्रीधर लोके, लवू जयवंत इब्रामपूरकर, संकेत रामचंद्र तळावडेकर, योगेश धोंडी कामतेकर, उपसरपंच आबा कामतेकर, विनय सुभाष तळावडेकर, पोलीस पाटील सूर्यकांत काळसेकर, माजी पोलीस पाटील सुभाष तळावडेकर, शिवराम गोविंद कोचरेकर, श्रीधर संजय लोके, प्रमोद देऊ कोचरेकर, वैभव दिनेश कवठणकर यांच्यासह श्रीदेव रावलेबुवा मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या उत्सवाची सांगता उत्तरपूजा, गणेश पूजा आणि ब्राह्मण भोजनाने करण्यात आली.